नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण ओळखलं का तुम्ही? <laughs> आज आपण चॉकलेट बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण मिल्क कंपाऊंड आणि व्हाईट कंपाऊंड हे दोन्ही पण घेतलेले आहे. पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळायला आणि हे याच्यावरती ठेवूयात. फक्त हा भाग आणि पाणी हे ह्याला चिकटलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायचं आणि गॅस थोडासा मीडियम करायचा. आता आपोआप हे भांडं गरम होईल, ते चॉकलेट पण मेल्ट होईल. अगदी दहा मिनिटातच आपले मेल्ट झालेले आहे. आता हे आपण बाजूला काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने आपण व्हाईट चॉकलेटचं पण बनवून घेऊयात. हे मिल्क कंपाऊंड आहे, हे सुद्धा आपलं मेल्ट झालेलं आहे आणि हे व्हाईट कंपाऊंड आहे, हे सुद्धा हे पहा, हे सुद्धा छान असं मेल्ट झालेलं आहे. आणि चॉकलेट बनवताना पहा, हे डेसिकेटेड कोकोनट आहे, हे मध्ये सुद्धा टाकायचं चॉकलेट बनवत असताना. जर घरात गुलकंद वगैरे असेल तर गुलकंदही टाकून तुम्ही चॉकलेट बनवू शकता. आता सुरुवातीला ना इथं टाकलं की हा भाग वरती येणार आहे, त्याच्यामुळं अगोदर मी व्हाईट टाकणार इथं. हे पहा, आता असं भरून घेतलं ना, हे पूर्ण असं जरा असा प्लेन करायचं. आता याच्यात कोकोनट टाकून घेऊयात. आता त्याच्यावरती मिल्क चॉकलेट भरून घेऊयात. हे असं जर थोडंसं घट्ट होत आलं ना तर पुन्हा पाणी उकळायचं आणि त्याच्यावर ही प्लेट ठेवायची. हे असं सेट करून घ्यायचं, म्हणजे प्लेन होतं पहा लगेचच हे. आता हे आपण फ्रीजरमध्ये सेट करायला ठेवूयात असंच. आता आपण लहान मुलांसाठी जे चॉकलेट बनवतो त्या दिवशी एक एक चॉकलेट द्यायचं असेल ना तर हे अशा वेगवेगळ्या आकाराचे मुलांना खूप आवडतात पहा. आता आपण याचे चॉकलेट बनवूयात. केकवरती डेकोरेशनसाठी जे मणी वापरतात ना तेच आपण चॉकलेटसाठी पण वापरूयात. लहान मुलांना खूप आवडतात हे असे आणि खाण्याचे आहेत, हे साखरेचे असतात ते.
आता याच्यामध्ये ना आपण एक एक मनुका टाकूयात. चॉकलेट खाताना खूप छान लागतंय. आपण अगोदर जे फ्रीजरमध्ये ठेवलं होतं ना, हे पूर्ण सेट पण झाले पहा. अगदी चार ते पाच मिनिटातच फ्रीजरमध्ये सेट होतंय. किती छान दिसतात ते चॉकलेट. दोन शेडमध्ये केल्यामुळं अतिशय सुंदर दिसतात ते चॉकलेट. मोल्ड आहे ना तो मोदकाचा आहे, तर आपण मोदक चॉकलेट करणार आहोत. आता आपण याच्यात गुलकंद टाकून घेऊयात.